हॅलो मित्रांनो, कशा स्वस्थ असणार, मस्त असणार, मजेतच असणार. आज मी टाकत आहे माझा छोटासा ब्लॉग, पण नक्कीच बघा.
थोडं
आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अलग लॉट.
आणि इथे बघा आमच्या दोघांची जोडी कशी वाटली तुम्हाला. मी आज काहीतरी मस्तपैकी बनवत आहे. थंडी खूप आहे आमच्या इकडं, तुमच्या इकडं पण थंडी असेल. बघा इथे बारीक बारीक मस्त ही गोबी कापून घेतलेली आहे. आता थंडीच्या दिवसामध्ये काय बनवून खायचं म्हणलं तर हे असं काहीतरी चटपट तोंडाला चवीसाठी बनवायचंच असतं. बाहेर जाऊन खायचं म्हणलं ना तर मग ते पोट खराबच म्हणून बसायचं. त्याच्यामुळं आज मस्तपैकी बारीक बारीक गोबी काटून घेतली, पत्तागोबी हो. आणि त्याच्यामध्ये मस्त मैदा वगैरे टाकून घेतला, मिरचू टाकलं, <clears throat> धडा मीठ मग सगळा मसाला त्याच्यामध्ये टाकला. आता एक एक मसाला सांगायचं म्हणल्यावर माझा बिट्टू आता माझे डोकं खाईल इथं बसून, त्याच्यामुळे तुम्ही आता समजून घ्या. आणि हे बघा मस्तपैकी गोल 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 बनवून घेतले हे असे पकोडे इथं. म्हणलं आता काय तर वेगळं बनवायचं, मंचुरी बनवायचं म्हणल्यावर मी तुम्हाला सांगते मंचुरीचा काय मला स्वाद येत नाही, त्याच्यामध्ये खूप काही टाकावं लागतं, चिली सॉस, हे सॉस, ते सॉस. मग हे असलं झटपट मला बनवायचं म्हणल्यावर ते काय आवडत नाही, त्याच्यामुळे मस्त हे गोल गोल लोई करून घेतल्या. तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये तेलामध्ये मस्त हे फ्राय करून घेतलं. बघा किती छान फ्राय होतं आहे आणि कडक कडक फ्राय करून घ्यायचं, कुरमुर कुरमुर इतकं छान लागतं ना ते खायला. तुम्ही पण करून बघा आणि मस्त खावा थंडीच्या दिवसामध्ये. मी हे जेवण सगळं चुलीवरच बनवत असते. आणि हे आत्ता इथे गरम गरम असल्यामुळं मी आता टमाट्याची चटणी बनवायला मला एक असं वाटतं कधी खाऊ आणि कधी नाही. मग आता थंड राहावा टमाट्याची चटणी आपण नंतर बनवू, आधी एक पकोडा खाऊन बघू. त्याच्यामुळं मी मस्तपैकी एक पकोडा उचलला, त्याच्यावर टमाट्याचं स्लाइस लावलं आणि खाऊन बघितलं, इतका मस्त चटपटा लागला. मला खाताना बघून बिट्टूला पण रावलं नाही की लगेचच बिट्टू म्हणते मम्मी मला पण दे ना. हे बघा माझा बिट्टू इथं किती मस्त बसून खात आहे, चटाके घेऊ घेऊ गरम गरम. आम्ही तुम्हाला म्हणतो या खायला. मस्त राहा, स्वस्त राहा, असेच गरम गरम पकोडे बनवून खावा. बाय.